<laughs> अरे हा काय डोक्याला शॉर्ट आहे, म्हणजे तुम्हाला तरी कळतंय का यामध्ये नेमकं काय झालंय? मी डोकं खाजवते. तुम्ही तुम्हाला आता सध्या तरी हा माणूस जी त्याची कला दाखवतोय त्यामध्ये फक्त कोरे पानं दिसतेत, बरं हे हे एकदम ओके, पण पुढे जाऊन हा माणूस जे करतोय ना ते बघून खरं तर कळत नाहीये की हा मॅटर नेमकं काय. आता तुम्ही बघा हा काय करतोय. तर हा माणूस त्याच्या हातामध्ये अगोदर आपल्याला एक कोरं पानांचं वही दिसली, त्यानंतर त्याला तो जसं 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 स्क्रोल करतोय त्यानंतर आपोआप याच्यावरती लिहिलेलं येत आहे. अगोदर असं वाटलं की मागे पुढे काहीतरी त्याने जुगाड केलेलं असेल, पण नाही, पूर्ण पुस्तक भरलेलं. परत त्याने सगळे पानं पांढरी केलेली दाखवली. म्हणजे दोन मिनिटासाठी मलाच समजेना की हा जुगाड नेमका काय आहे, मॅटरच समजत नाही, डोक्याला शॉर्ट झालाय असं वाटतंय. अरे बापरे, पुढचे बघा, आता तर अगोदरच्या पानांवरती लिहिलेलं होतं, आता सगळ्या याच्यावरती तुम्हाला फुलं दिसत आहे. सोशल मीडियावर सध्या हा व्हिडिओ सुद्धा आहे ना जाम व्हायरल झालाय आणि लोक फक्त याला एकच कॅप्शन देते, अरे नेमका हा मॅटर काय तुम्हाला तरी समजलाय का? मला तर नाही समजला, पण तुम्हाला समजलाय का? तुम्ही जरूर कमेंट करा. खरं तर छोट छोट्या भागांमध्ये अशा वेगवेगळ्या कला ज्या आहेत त्या लोक दाखवत असतात, थोडक्यात त्यांना त्यांची जादूगिरी म्हणू शकतो आपण. पण या व्हिडिओमध्ये नेमकं म्हणजे पकडलाच जात नाही हा व्हिडिओ की नेमकं यामध्ये काय झालंय. बघा हा व्हिडिओ, तुमचं काय मत आहे या व्हिडिओवर सांगा, आणि तुम्हाला नेमकं या माणसाने काय जुगाड केलाय तो जर समजला असेल तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा, आणि नसेल समजला तर हा व्हिडिओ तुमच्या मित्राला शेअर करून त्याला विचारा, अरे बाबा तुला तरी हा मॅटर कळलाय का?